पुन्हा एकदा हिमालयाच्या रक्षणासाठी सह्याद्रीच्या वीरानं आपले प्राण अर्पण केलेत. पूंछमध्ये नियंत्रण रेषेवर झालेल्या गोळीबारात मराठा लाईट इन्फंट्रीचे जवान नायक राजेंद्र तुपारे यांना वीरगती प्राप्त झाली आहे. राजेंद्र तुपारे हे मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातल्या Chandgad तालुक्यातल्या कार्वे गावचे रहिवासी होते. त्यांच्या निधनाची बातमी कळताच अवघ्या महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. आज त्यांचं पार्थिव श्रीनगरहून बेळगावच्या विमानतळावर आणण्यात येईल आणि आज संध्याकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशी साली जन्मलेले राजेंद्र बेळगावमधल्या मराठा लाईट इन्फंट्रीमधून सैन्यात दाखल झाले. गेल्या चौदा वर्षांपासून ते सैन्यात कार्यरत होते. काही दिवसांपूर्वीच ते सुट्टीसाठी गावी आले होते. त्यांच्या मागे पत्नी, आईवडील आणि एक नऊ वर्षाचा तर दुसरा पाच वर्षाचा मुलगा आहे. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी विलास अध्यापक आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. विलास, आता त्या ठिकाणी कशी तयारी गावकऱ्यांनी केलेली आहे अंत्यसंस्काराची आणि कधीपर्यंत हे पार्थिव गावात पोहोचू शकणार आहे?
विलास, काल जेव्हा गावामध्ये कार्वे गावामध्ये वीर जवान राजेंद्र तुपारे यांच्या निधनाचं वृत्त धडकलं तेव्हा संपूर्ण गावावर शोककळा पसरलेली आहे. काल निधनाचं वृत्त कळल्यापासून संपूर्ण गावातील व्यवहार बंद आहेत. सगळीकडे गावामध्ये स्मशान शांतता आहेत. पाकिस्ताननी केलेल्या या दुष्कृत्याचा गावकऱ्यांमधून आणि विशेषतः तरुण वर्गामधून निषेध करण्यात येत आहे. कार्वे गावामध्येच तुपारे ज्युनियर कॉलेज म्हणून आहे. त्या ज्युनियर कॉलेजच्या मैदानावर शहीद जवान राजेंद्र तुपारे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मराठा लाईट इन्फंट्रीचे अधिकारी काल रात्रीच कार्वे गावाला येऊन स्थळाची पाहणी करून गेलेले आहेत आणि आवश्यक त्या सूचना त्यांनी गावकऱ्यांना दिलेल्या आहेत. आता सगळे गावकरी जमलेले आहेत ह्या तुपारे कॉलेजच्या मैदानावर. आणखीन हे गावकरी सगळे चौथरा उभारणे आणि सगळ्याची तयारी करत आहेत. आज बेळगाव एअरपोर्टवर चार वाजता विमानाने पार्थिव आणण्यात येणार आहे आणि तेथून बेळगावहून कार्वेला पार्थिव आणण्यात येईल आणि त्याच्यानंतर मंगळवारी सकाळी त्यांच्यावर अंत्यविधी केले जाणार आहेत. अंत्यविधीसाठी कोल्हापूरचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, छत्रपती संभाजीराजे यांच्यासह सगळे अनेक जिल जिल्हा आणि तालुक्यातील मान्यवर नेते मंडळी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. विलास.
धन्यवाद विलास, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा शहीद राजेंद्र यांच्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊयात.
त्यांचं मूळ गाव कार्वे आहे, कोल्हापूर जिल्ह्यातल्या Chandgad तालुक्यातलं. एकोणीसशे त्र्याऐंशीचा त्यांचा जन्म आहे. दोन हजार दोनमध्ये मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. चौदा वर्षापासून भारतीय सैन्यात ते देशसेवा करतायत. बावीस मराठा इन्फंट्री युनिटमध्ये ते कार्यरत होते. त्यांच्या मागे आता दोन मुलं, पत्नी आणि आई असा सगळा परिवार आहे. तेव्हा त्यांच्या जाण्यानंतर सगळ्यांना दुःख झालेलं आहे. काय प्रतिक्रिया आल्या जाणून घेऊयात.
पाकिस्तान वालों ने क्या किया कि आरटी सीलिंग पहला किया, फिर उसके बाद जो हमारा भी फायर शुरू होने के बाद आरटी जैसा आरपीजी का गोला उन्होंने बंकर के लुक के होल के अंदर दागा, जिससे राजेंद्र तुपारे के ऊपर ये हुआ और जो हमारे और दो तीन जवान उससे घायल हो गए और राजेंद्र तुपारे का वहीं पर शहीद हो गया.
हा, ज्या पाकिस्ताननं देशावर हल्ला केला त्यातला प्रत्युत्तर देण्यासाठी, त्याला हटवण्यासाठी आमचा जो म- पुतण्या त्याला वीरमरण आणलं, त्याबद्दल मला त्याचा स्वतः अभिमान आहे आहे परंतु त्याचं दुःखही फार झालं आहे, कारण त्याची पत्नी, लहान लहान दोन मुलं आहेत. तो जो शहीद झाला हे कळालं त्याच वेळेस आमच्या घराण्यावर, गावावर फार मोठा दुःख शोककळा पसरला.
आपल्या देशानं काहीतरी ठाम भूमिका घेऊन ह्या पाकिस्तानचा काहीतरी नेस्तनाबूत नाबूद करावाच लागेल आणि आमच्या गावचे तरुणसुद्धा उद्या परत भरतीमध्ये यायला सुद्धा तयार आहेत की आम्ही कधी भिणार नाही, की असं झालं म्हटल्यानंतर आम्ही कधी भिणार नाही. आणि आपल्या ज्या राजू तुपारेला जे आता वीरमरण आलं आहे त्याला जर श्रद्धांजली द्यायची असेल तर ह्या देशानं काहीतरी विचार करावा व आमच्या मुली भल्यांचा कुंकवांचा काहीतरी विचार करावा असं मला वाटते.
दरम्यान उरी हल्ल्यादरम्यान दहशतवाद्यांशी लढताना आणि त्यानंतर पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबारात महाराष्ट्रानं सहा वीरपुत्र गमावलेत. आज राजेंद्र तुपारे धारातीर्थी पडल्यानंतर त्या शहीद जवानांच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. सीमेवरती महाराष्ट्रानं हे दिलेलं बलिदान राजेंद्र तुपारे यांच्या रूपानं. नितीन कोळी दुधगावचे, जे सांगली जिल्ह्यात येतं, सातारा जिल्ह्यातल्या जाशीमधलं चंद्रकांत गलांडे यांना देखील वीरमरण पत्करावं लागलं. खंडागळीचे संदीप ठोक तर नांदगावचे पंजाब उईके यांना देखील सीमेवरती बलिदान आलं. विकास कुळमेथे जे यवतमाळ जिल्ह्यातल्या पुराडचे होते, या सगळ्या वीरपुत्रांनी देशासाठी आपलं बलिदान दिलं.